ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आपण टीव्हीच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपण बघतोय की शिवसेना फोडली, त्यांनी दोन भाग केले, दोन गट केले. राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्या दोन गट केले. म्हणजे भाजपचं तोडा आणि फोडा आणि सत्ता मिळवा हे धोरण, ही नीतीनुसार चालणारा हा पक्ष आहे. साहेब, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ईडी आणि सीबीआयची भीती घालून त्या ठिकाणी आमदार आणि खासदार फोडायचं त्यांनी काम केलेलं आहे आणि आज ते त्यांनी तिथवरच नाही थांबलेलं आहे, तर तळागाळातला जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, साध्यातल्या साध्या कार्यकर्त्यावर पोलिसांच्या माध्यमातून दबाव आणण्याचं काम करत आहेत. पक्ष बदल्यासाठी प्रेशर करण्याचं काम त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं, त्या भाजपच्या वतीनं चाललेलं आहे. हे आमच्याच घरचं उदाहरण देतो की गेल्या महिन्यामध्ये माझे वडील ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाशजी वानकर आणि गणेशदादा वानकर यांच्यावर खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केलेले आहेत आपण सर्वजण माहिती. पण हे वानकर मर्डरची केस घेतलेला वानकर आहे. हे ॲट्रॉसिटी सारख्या किरकोळ गुन्ह्याला घाबरणारा हा वानकर नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये या भाजपला सडेतोड उत्तर आम्ही या ठिकाणी देऊ. आणि शहर मध्यच्या वतीनं साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की दासरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही बूथ यंत्रणेचं सक्षमीकरणाचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे आणि शहर मध्यच्या वतीनं पन्नास हजाराचं मताधिक्य आम्ही प्रणिती शिंदेला मिळवून देऊ. या सर्वांच्या मध्यच्या वतीनं मी हमी देतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकांच्या, आयोजकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.